आता आपण बघणार आहोत एक विशेष मुलाखत, मराठा मोर्चे आणि महाराज. या विशेष मुलाखतीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या मोर्चांनी इतर जातींमध्ये काहीशी अस्वस्थता पसरली आहे, पण या मोर्चांमुळे अस्वस्थ होण्याची कुठलीही गरज नसल्याचं मत भैय्यूजी महाराजांनी व्यक्त केलंय. ABP माझाला दिलेल्या विशेष मुलाखतीमध्ये ते बोलत होते. गेल्या अनेक वर्षांपासून दुर्लक्ष होत असल्यानं मराठा समाजमन अस्वस्थ आहे. मराठा समाजाचे हे मोर्चे आत्मसन्मानासाठी असून त्या मोर्चांमुळे कोणत्याही विशिष्ट समाजांना असुरक्षित समजण्याची गरज नाहीये असंही ते म्हणाले. पण नुसते मोर्चे काढून भागणार नाही, तर सरकारशी चर्चा करून मागण्यांची अभ्यासपूर्ण मांडणी करणंही तितकंच गरजेचं आहे असं मत भैय्यूजी महाराजांनी व्यक्त केलंय. आपण बघूयात या सगळ्या प्रश्नाच्या संदर्भात भैय्यूजी महाराजांनी नेमकं काय म्हटलंय. त्यांच्याशी बातचीत केली आमचा प्रतिनिधी सागर वैद्यनं.
कोपर्डीतली बलात्काराची घटना आणि त्यानंतर महाराष्ट्रभर मराठा समाजाचे निघत असलेले लाखोंचे मोर्चे, यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातलं राजकीय आणि सामाजिक वातावरण ढवळून निघालंय. या मोर्चांकडे प्रत्येक जण आपापल्या नजरेतनं बघतोय. आत्ता माझ्यासोबत आहेत राष्ट्रसंत Bhayyuji Maharaj. महाराज, न भूतो न भविष्य,
आपल्याला सगळ्यांना माझा नमस्कार.
न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचे मोर्चे निघतायत समाजाचे. काय नेमकं मराठा समाजाच्या मनात आहे?
सगळ्यात पहिले सर्व जे मोर्चे आहेत आणि मोर्चेकरी आहेत, समाजातले जे बांधव आहेत, त्यांचा मी स्वागत करतो आणि प्रार्थना आणि शुभेच्छा देतो. दुसरी गोष्ट, मराठा समाज हे सुसंस्कृत, सहिष्णुता, संयमता बाळगणारा, अनुशासित असणारा आणि त्याचप्रमाणे नेहमी महाराष्ट्रामध्ये मोठ्या भावाच्या भूमिकेत राहिलेला आहे आणि त्या प्रकारे साजेसं असे मोर्चे तरुण, आमच्या बहिणी, आमचे मातृशक्ती, आया एवढंच नव्हे तर शिक्षित आमचे डॉक्टर बंधू असतील, वकील बंधू असतील, प्रत्येक स्तरावरचे आणि प्रत्येक स्तर नव्हे तर प्रत्येक क्षेत्रातले आणि प्रत्येक गावं खेड्यातले मंडळी ही एकत्र झाली. हे सगळं बोलत असताना आपण बघितलं की अनुशासित आहे, सुसंस्कृत आहे, सभ्य आहे, त्याच्यामध्ये हिंसाचाराचं कुठलंही स्थान नाही. पाटीदार अनामत आंदोलन आपण बघा, त्याच्यानंतर आपण जाट आंदोलन बघा, आपण गुजर आंदोलन बघितलं. ह्या सर्व आंदोलनापेक्षा हा आंदोलन वेगळा आहे, कारण हा आंदोलन एकीकडे प्रस्थापित मराठा समाज जे चैन्यात बसलेला आहे आणि दुसरीकडे संघर्ष करत असलेला मराठा समाज, ह्याच्यामधला कुठला तरी एक धागा आहे. तर मोर्चाच्या माध्यमातून ज्या समाजाची दरी पडलेली आहे, प्रस्थापित जे पद भूषवतात, प्रतिष्ठा भूषवतात, संपत्ती भूषवतात, माझा नेहमीही एक प्रश्न राहिलेला आहे की ज्या समाजाने तुम्हाला एवढं मोठं केलेलं असतं, नेमकं तुम्ही मोठं झाल्यानंतर त्या समाजाच्यासाठी काय परतफेड केली? जर हे सर्व गोष्टीचा विचार केला गेला असतं, जे लोक समाजाच्या नावाखाली मोठे होतात आणि त्यांनी जर समाजाला परतफेड करण्याचं कार्य केलं आणि समाजाची उत्तम रीतीने जर सेवा केली तर मोर्चे काढण्याचं काही कारणच आलं नसतं किंवा मोर्चाचं काही कारण महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायाच्या स्वराज्यामध्ये मोर्चाची गरजच लागली नसती.
तुम्हाला असं म्हणायचं आहे का महाराज की मागच्या काही काळामध्ये सातत्याने जे मराठा समाजाकडे दुर्लक्ष झालं, त्यांच्या अडीअडचणींकडे, त्यांच्यावरच्या अत्याचारांकडे दुर्लक्ष झालं, म्हणून हे सगळा जो राग आहे तो एकच या मोर्चांमधनं व्यक्त होतोय का?
ह्या निमित्ताने सुरुवात कोपर्डीच्या बलात्काराच्या पासून मोर्चाची सुरुवात झाली आणि या मोर्चाची सुरुवाताची पार्श्वभूमी अशी आहे की केव्हापर्यंत सहन करायचं. पण आता सहन करायचं म्हणजे नेमकं इतर समाजांनी बिघडवलंय म्हणून नाही, हे मी आपल्याला स्पष्ट करून देतो. हे माझा जे अनुभव आहे ते सांगतोय. मी काय आजकाल आता मी जे बघतोय बाकीचे तेवढं काय मी मोठा व्यक्ती नाही आहे, माझे छोटे विचार करतोय. आजकाल सोशल सायन्स, मराठा समाजशास्त्रावर PhD आणि बरेच मोठे मोठे विषय आणि म्हणजे म्हणजे अनुभवी आणि ज्ञानी व्यक्ती आहेत ते जास्त चांगले मत व्यक्त करतील. पण मी जे म्हणतो की इतर समाजाने नाही, प्रश्न हा पण आहे की इतर समाजाविषयीचा प्रश्न नाही आहे. इथे प्रश्न हे आहे की एकदा तरी आपली सारी आडी अडचणी आपण कुठेतरी व्यक्त करू. हो, माणूस आहोत शेवटी, मी असेल तुम्ही असाल, पदावर बसलेले असले की खाली बसलेले असले, दुखवल्या गेलेलो असतो, आडी अडचणीतून आपण जातो, त्रास सहन करावा लागतं. आई वडिलांच्या इच्छा पूर्ण कधी होत नाही, कधी कधी आपल्या अपेक्षा आणि ज्या भावनांनी आपण उमेदीने जे तयारी करतो अभ्यास करून, तिथे आपल्याला जे आहे स्थान मिळत नाही. तर बरेच प्रत्येक जर व्यक्तीचा जर विचार केला तर प्रत्येक व्यक्तीचा वेगळा अनुभव असतो. तर ते सर्व अनुभव जर एकत्र केले तर त्याला तुम्ही म्हणता असमाधान. तर असमाधानी जे आहे 32% जे समाज आहे तो असमाधानी होता. छत्रपती शिवरायांच्या विचारांनी घडलेलं 12 बलुतेदार आणि 18 पगड जाती समाजाला घेऊन मोठ्या भावाच्या भूमिकेत असणारा समाज कुठंतरी जेव्हा 80%च्या जवळपास दारिद्र्याच्या रेषेखाली जाताना दिसतो आणि आपल्या घरातल्या मुलीबाळींना जेव्हा शिक्षण देण्यामध्ये असमर्थ ठरतो, त्याचप्रमाणे आपल्या तरुण मुलाला घरात बसलेला पाहतो, तर मग रोजगारचा प्रश्न असेल किंवा शिक्षणाचा प्रश्न असेल, मग सोयीचा प्रश्न असेल किंवा कोरडवाहू जमिनीमध्ये नापिकीचा प्रश्न असेल किंवा प्रायव्हेट सावकारांचा प्रश्न असेल किंवा बोगस बियाण्यांचा प्रश्न असेल, तर आपण हे म्हणणार बोगस बियाणे तर इतर समाजांचे पण असतात. तर इथे मी परत म्हणणार की हा प्रत्येक समाजाचं ला हीच अडचण असते, पण इथे हे 32% असल्यामुळे हे मोठ्या प्रमाणावर दिसून येते अडचण.
महाराज, तुम्ही एक असा उल्लेख केला की वेगवेगळ्या क्षेत्रातले असमाधानी. मी याच मुद्द्याला धरून बोलतोय की असे आरोप व्हायला लागले की या मराठा समाजाची जी काही त्यांची असमाधानी वृत्ती आहे, जी असुरक्षितता आहे त्यांच्या मनातली, जी अन्यायाची भावना आहे, ही एनकॅश करायसाठी राज्य सरकारच्या विरोधात एक मोठं आंदोलन उभं करण्याचा प्रयत्न काही विरोधी पक्ष किंवा त्या त्या ठिकाणचे नेते करतायत. म्हणजे अगदी याच्यामध्ये असाही आरोप केला जातोय की अनेक सहकार क्षेत्रातल्या नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत आणि ते विशेषतः मराठा समाजातले आहेत आणि त्याच्यामुळे कोपर्डीच्या आणि या महामोर्चांच्या निमित्ताने राज्य सरकारला लक्ष्य केलं जात आहे. आपल्याला काय वाटतं, असं आहे काय सगळं?
मी राजकारण आणि राजकारणी बाजूला ठेवून मी म्हणतोय, जर आपण बघितलं तर मुख्यमंत्र्यांचं दोन मी वक्तव्य ऐकले की मी प्रतिनिधींशी चर्चा करायला तयार आहे. दुसरी गोष्ट जर बघितली तर मुख्यमंत्र्यांनी काय अडचणी हे जाणून घेण्यासाठी हे नैतिकता असते आणि थोडासा जरा बौद्धिक विचार जर करून ठेवलं तर त्यांना अधिकार आहे की जर त्या मराठा समाजामध्ये जर 32% मराठा समाजाचे काही प्रतिनिधी निवडून आलेले आहेत तर त्यांच्याकडून जाणून घ्यायचं की नेमकं हे ह्यांना त्रास काय आहे, तुम्ही आम्हाला सांगा. पण मुख्यमंत्र्यांची जी भाव जर आपण बघितलं तर परत मी आपल्याला उद्देशून सांगतोय की जातीपातीच्या बाजूला ठेवून आणि मी बोलतोय, कारण शेवटी तुम्ही मागणी त्यांच्याकडेच करणार, मुख्यमंत्री तेच आहे, निर्णय तेच घेणार आहे. म्हणून मी स्पष्ट मानतो की मुख्यमंत्री निगेटिव्ह कुठे आहे? कुठे मोर्चाला अडचण आली का सरकारकडून? मुख्यमंत्र्यांनी कधी हे सांगितलं का की आम्ही हे करत नाही, आम्ही ते करत नाही? आपण डायलॉगच सुरू करत नाहीये तर मुख्यमंत्री काय बोलणार आहे? ते तर तयार आहेत, ते तयार आहेत.
म्हणजे हे मोर्चे बळजबरी
माझं असं म्हणणं नाही की भैय्यू महाराज ठेकेदार आहेत. मी काय मला काय बोलवू नका आणि बोलवायचं शोक नाही.
नाही, पण मग.
मला जे कामं करायचे मी करत राहणार आयुष्यभर. मला फक्त एवढं सांगायचं की 21 फूट जे ब्रासचा पुतळा संभाजी महाराजांचा तयार करणारा भैय्यू महाराज ला सामाजिक ध्यास आहे. छत्रपती संभाजी महाराज नंतर जे समाजामध्ये बदल घडलेला नाहीये ते बदल घडण्यासाठी कृपया करून माझी विनंती आहे की कॉन्स्टिट्यूशन चांगला तयार करा आणि ते कॉन्स्टिट्यूशन आपल्या आपल्या अडचणी तुम्ही जाणून घ्या. आपण एवढे लाखो म्हणजे लाखोच्या हिशोबाने आपण मोर्चे काढतोय, त्याच लाखो बंधूंनी 5-5 बंधूंनी प्रत्येक गावामध्ये जावं आणि प्रत्येकाचे आपण बघा की दारिद्र्याच्या रेषेखाली किती मराठा समाजाचे लोक आहेत, त्यांच्या गरजा काय, कारणं काय आहेत. जेव्हा मराठवाड्यात दुष्काळ पडतो, अन्नाच्या अभावामध्ये अन्नाच्या अभावात काय आत्महत्या झालेल्या नाही का? तर बोगस बियाण्यामुळे उस्मानाबादमध्ये किती किती नुकसान झालेलं आहे. महत्वाचं असं आहे की मुद्द्यांवर आपण बोलायला पाहिजे.
महाराज, तुम्ही जे विधायक कामांची एक भली मोठी यादी सांगितली, जे मोर्चेकरी आहेत त्यांना तुम्ही इनडायरेक्टली सजेशन करतायत की तुम्ही नुसते मोर्चे काढण्यापेक्षा या पद्धतीने जाऊन पुढे समाजाचे प्रश्न मांडले पाहिजे, ते सोडवले पाहिजे. परंतु मग याचा अर्थ असा होतोय का की मोर्चे जाणीवपूर्वक सरकारच्या विरोधातलं वातावरण पेटवण्यासाठी काढले जातात?
नाही, सरकारच्या विरोधात अजिबात कुठलं नाही. हे कोणाच्याही विरोधात मोर्चे नाही, कुठल्या जाती समाजाच्या विरोधात नाही आहे, सरकारच्या विरोधात नाही. मी स्पष्टपणे सांगतोय, फक्त असं आहे की व्यथा सांगण्यासाठी एक समाजामध्ये जी खतखत आहे ती एकदाची बाहेर निघून जायला पाहिजे, ती बाहेर यायला पाहिजे. पण माझी एक इच्छा आहे की हे कॉन्स्टिट्यूशनच्या रूपात यायला पाहिजे. म्हणजे मराठा समाजाचं एक कॉन्स्टिट्यूशन असायला पाहिजे, त्या कॉन्स्टिट्यूशनच्या रूपात यायला पाहिजे. म्हणजे मराठा समाजाच्या संविधानाच्या रूपात यायला पाहिजे की आमच्या ह्या अडी अडचणी आहे आणि त्या अडी अडचणींना जे आहे ही आमची सूचना आहे आणि त्याच्या आधारावर सरकाराशी डायलॉग केलं तर म्हणजेच तर तुम्ही त्याच्यानंतर ठरवा ना की मुख्यमंत्री पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे किंवा कुठलं राज म्हणजे ठरवून आणि काही आपण कोणाला कोणाही विषय म्हणजे एक धारणा तयार करणं, मी या गोष्टीवर विश्वास ठेवत नाही. मला माझे जे कर्तव्य आहेत मला चांगले कळतात, मी माझ्या कर्तव्य म्हणजे करत राहणार. मी माझे जे कर्तव्य करतो ते काही कुठल्या प्रसिद्धीसाठी कुठल्या कुठल्या म्हणजे भूमिकेतून करत नाही. मला जे कोपर्डीची घटना आहे त्याच्यामध्ये फक्त त्या छकोलीमध्ये माझी मुलगी दिसते, कारण मला पण एकटी मुलगी आहे आणि ती ताई माझी बहीण आहे, तिच्यासोबत माझं तिचं कमिटमेंट आहे. कोण काय विचार करतो मला फरक पडत नाही.
पण महाराज असं आहे की
नाही नाही, जे जे काय बुचगावण्यांचं काय असेल ते मला फरक पडत नाही. त्यांचं काय, त्यांनी आम्हाला शिकवू नये, काय माणूस की काय आहे ते आम्हाला शिकवू नये. त्यांनी 21 फुटाचा पहिले संभाजी महाराजांचा पुतळा बनवावं.
महाराज, हे तुमच्यावर ज्या मराठा संघटनांनी आरोप केले हे त्यांना उत्तर आहेत का तुम्ही जे बोलतायत ते?
नाही, मराठा संघटनांनी आरोपच नाही केले. एखादा व्यक्ती होता कोणीतरी, तर त्यांनी मला म्हणजे मला वाटतं की मला त्यांना उत्तर देणं पण योग्य नाही आहे.
तुमची ही जी भूमिका आहे ही राज्य सरकारला वाचवणारी, या मोर्चांचा प्रभाव कमी करणारी अशा पद्धतीचा आक्षेप आहे असं त्या सोशल साईट्सवर बऱ्याच प्रमाणात वाढवण्यात आलेले अशा पद्धतीचे मेसेज.
कारण नाही, कारण का हो, मी भारतीय आहे. त्या भारतीय भारताला वाचवण्यासाठी मराठा रेजिमेंट आहे. जर मी माझा देश वाचवण्यासाठी, समाज वाचवण्यासाठी आणि ज्या राज्याचा मी आहे, मला मध्य प्रदेशचा लोक म्हणतात मी अकोला तामसीचा आहे, बार्शी टाकळीचं, तर लोकांनी ते पण दुरुस्त करून घ्यावं. काय, तर मी त्या राज्याचा आहे. काय, तर आमच्या राज्यामध्ये म्हणजे सुरक्षितता व्हायला पाहिजे, पण त्याच्याबरोबर तरुण आणि तरुणींचं, वयस्कर लोकांचं आरोग्याचा प्रश्न असेल, म्हणजे रोजगाराचा प्रश्न असेल, ह्या सर्व प्रश्नांना म्हणजे म्हणजे कुठंतरी एक आपण एका रांकेमध्ये चांगल्या पद्धतीने प्रेझेंट करायला पाहिजे.
महाराज,
एक साजेसा प्रोग्राम असायला पाहिजे की नेमके आपले अडचणी काय आहेत, आपल्या अडचणी काय आहेत.
तुमचा विचार खूप विधायक आहे. जे मोर्चे निघतायत तेही प्रशंसनीय आहे. स्वच्छता असेल, तिथली शांतता असेल, जे काही हे कौतुकास्पद आहे या सगळ्या मोर्चेकऱ्यांचं. परंतु असं आहे की अनेक ठिकाणच्या मोर्चांमध्ये त्या त्या ठिकाणी स्थानिक जे सरकारविरोधी लोक आहेत, मग अगदी त्याच्यात भाजपचेही काही लोक आहेत, असा एक आक्षेप होतोय की मराठा समाजाच्या नेत्यांना टार्गेट केलं जात आहे, मराठा समाजाच्या संस्थांना टार्गेट केलं जात आहे, भ्रष्टाचारामध्ये त्यांना गुंतवलं जात आहे, अगदी बाजार समिती नियमनासारखे कायदे आणून एक प्रकारे हे जे काही प्रस्थापित मराठा नेतृत्व आहे हे संपवण्याचा कट, अशा पद्धतीचं एक वातावरण निर्माण केलं जात आहे आणि हेच लोक या मोर्चांना पाठबळ देत आहे, अशा पद्धतीची चर्चा आहे.
ह्या सगळ्या गोष्टींनी आजकाल फरक पडत नाही. तरुण खूप जागा झालाय, खूप अवेअर आहे. मराठा तरुण खूप समजदार आहे. आमच्या लहान बहिणी खूप समजदार आहेत, मोठ्या बहिणी समजदार आहेत, आमच्या आई वडील समजदार आहेत. ते इतरांवर अन्यायाचा विचारही करत नाही, पण त्यांना आत्मसन्मानाची गरज आहे. आज माझा फक्त एवढाच विचार आहे आणि एवढंच म्हणणं आहे की म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा हा समाज, छत्रपती शिवरायांचा हा समाज, मा जिजाऊंचा हा समाज आज कुठंतरी स्वाभिमान आणि आत्मसन्मानाने कसं जगायचं आणि त्यासाठी ज्या आवश्यक जे अधिकार आहे किंवा कर्तव्य आहेत ह्या गोष्टीला आम्ही कसं पार पाडायचं ह्याच्या मंथनासाठी ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत, पहिली गोष्ट. आणि म्हणून परत मी माझ्या तरुणांना, मराठा तरुणांना, सर्व तरुणांना मी विनंती करतो, हे माझी विनंती आहे की तुम्ही बसा. जर तुम्ही 2 एकर कोरडवाहू जमिनीच्या वडिलांचे मुलं आहात, जर आज आर्थिक अडचणी आहे, सामाजिक विषमता आहे, तुमच्यावर अत्याचार होत असेल, जर तुम्ही म्हणत असेल तर नेमकं अत्याचार कसा होतो ह्याची लिखाण तर करा ना. नेमके तुमचे प्रश्न तुम्ही दिल्याशिवाय आणि प्रश्न आल्यासमोर म्हणजे समोर आल्याशिवाय समोर आल्याशिवाय ह्या गोष्टीचं तुमचं लाखोंच्या संख्येमध्ये निघण्याचा अर्थ काय राहणार जर ह्याच्यातून आपण काही नाही निघाला. एक उदाहरण देतो की जर गांधीजींनी नुसते आंदोलन केले असते आणि अंग्रेजांसोबत डायलॉगच केले नसते तर स्वातंत्र्याची काय म्हणजे जी गती आहे ती पुढे गेली असती का? माझं एक म्हणणं आहे की डायलॉग नका सोडू, सरकारांशी नका सोडू, कोणाशी नका सोडू. आपल्याला ज्यांच्यावर विश्वास असेल, जे चांगलं करू शकत असतील, आपल्याला असं वाटत असेल, त्यांना पुढे करा. दुसरी गोष्ट, बरेच मी पोस्ट वाचले, त्याच्यामध्ये क्लिअरली सांगितलंय की आता आमचा कोणावर विश्वास नाही. आता आमचं कोणावर, परत रिपीट करतो, कोणावर विश्वास नाही. त्याचं कारण काय? इतके वर्ष आई वडिलांचे डोळ्यातले अश्रू पाहिलेत पोरांनी, मुलींनी पण, या छोट्या बहिणींनी पण आहे. एवढ्या मोठ्या समाजाची अशी जर व्यथा असेल तर ही परिस्थिती निर्माण होते आणि शेवटी एक काळ वेळ असा येतो की त्यांचा विश्वास संपून जातो. विश्वास संपला, ते म्हणतात की जे काय होईल उघड व्हायला पाहिजे. चांगली गोष्ट आहे, त्याच्यासाठी संसद भरवायला पाहिजे आणि सरकारला आपण आमंत्रण करायला पाहिजे.
या सगळ्या मोर्चा त्यांची संख्या बघितली तर एक प्रकारचा दबाव आणण्याचा प्रयत्न इतर समाजांवर केला जातोय का याच्यामुळे? कारण जी छोटे अल्पसंख्याक समाज आहे त्यांना काहीसं भीतीचं वातावरण याच्यातनं निर्माण होतंय का? Atrosity सारखा कायदा रद्द करण्याचं मागणी केली जाते, याच्यावर आपलं काय मत आहे?
इतर समाजांना असुरक्षित होण्याचं काही कारण नाही, पहिली गोष्ट. कारण हे कोणाच्या विरोधात नाही आहे. हे मी परत सांगतो, हे आत्मसन्मानाचं एक प्रतीक म्हणून हा मोर्चा आहे आणि म्हणून आपण त्या दृष्टीनेच पाहू. पण आता राहिली की आपण म्हटले की Atrosity हा फार म्हणजे असा जवळीक मुद्दा आहे. तर Atrosity चा जर बघितलं तर मला दोन प्रश्न बोलायचे आहेत त्याच्यावर. पहिला, हा केंद्राने तयार केलेला कायदा आहे. मराठा समाजामध्ये एवढे तज्ज्ञ वकील आहेत, सगळ्यांनी बसून आणि मग ते म्हणजे तयार करायला पाहिजे की केंद्रामध्ये ह्या कायद्याला म्हणजे जर कुठलाही गैरवापर होत असेल तर गैरवापर कसा झाला, तर ज्यांना ज्यांना त्या गैरवापरचे अनुभव आले ते तर लिहा ना पहिले. नुसतं Atrosity बदल बदल करून चालत नाही. काय बदल म्हणजे नुसतं बोलून नाही होणार ना, ते लिखाण तर करा ना. कोणाला काय झालं म्हणजे अमुक जर मला इथे इजा झालेली आहे तर मला डॉक्टरला सांगावं लागतं की मला इथे इजा झालेली आहे. तुम्हाला जर डोळ्यांचा प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला सांगावं लागेल की मला डोळ्यांचा प्रॉब्लेम आहे. एखाद्या गोष्टीचे निदान जेव्हा करायला तुम्ही निघता किंवा एखाद्या गोष्टीला बदल घडवण्यासाठी तुम्ही तयार असता.
तर कसं आहे की म्हणजे आपल्या सिक्युरिटीसाठी इतरांच्या वरचा अन्याय न करता आपण बळकट कसं होऊ शकतो, आपण सेफ कसा होऊ शकतो, त्याचा मसुदा पण तयार करून दिला जाऊ शकतो ना.
महाराज, या मराठा समाजाच्या महामोर्चांना प्रत्युत्तर देण्यासाठी आता दलित संघटनांकडनं पण प्रतिमोर्चे निघायला सुरुवात झालेली आहे, त्याच्यावरही बरेच आता चर्चा सुरू झालेली आहे. आपण काय त्याच्याबद्दल बघताय, कशा पद्धतीने बघताय?
मी एवढंच बघतो की मी 21 फूटचा ब्रासचे छत्रपती संभाजी महाराजांचा जे आहे पुतळा उभारणी करतोय. आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये कोण केलं त्याचा प्रश्न एक मला उत्तर पाहिजे. आणि दुसरं, जिथे दलित समाजाचा प्रश्न येतो किंवा आपण म्हटलं की प्रतिदलित आणि मुद्दे, तर सांगोल्यामध्ये जाऊन बघायला पाहिजे. आज पण 400 मुलं मी 13 वर्षापासून सांभाळतोय.
कुठल्या समाजाचे?
दलित समाजाचे, पारधी समाजाचे सांभाळतोय. छत्रपती शिवरायांनी काय केलं? मराठा समाज बळकट करत असताना इतर समाज पण कसं सुरक्षित राहील ह्याचं कार्य केलंय. मी त्या शिकवणीवर चालणार आहे. आणि त्याच्यानंतर कोणाला काही वाटत असेल त्यांनी शिव्या द्यावे, पण मी ही भूमिका बदलणार नाही.
नाही, पण मग जे प्रतिमोर्चे निघतायत किंवा त्याच्यासाठी जे आवाहन केलं जातं याच्यामुळे समाजांमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय का?
कसं आहे, माझं फार स्पष्ट म्हणणं आहे आत्ता पण की आपण संविधान न वाचायला पाहिजे. 25 लाख संविधान म्हणजे आम्ही 25 लाख मुलांचा एक्झाम घेतलाय, संविधानाचा प्रति वाटलेत. आमच्या मनात कुठल्या भावना येत नाही. माझं म्हणणं असं आहे की कोणी असे असुरक्षिततेची भावनांनी काही करू नका. खूप वर्षानंतर पहिल्यांदा हे समाज बाहेर पडलाय, ते एकीसाठी पडलंय, दुसऱ्यांवर अन्याय करण्यासाठी नाही पडलंय, दुसऱ्यांवर आरोप लावण्यासाठी नाही पडलंय, कोणाला नुकसान करण्यासाठी नाही पडलंय. पण माझी एकच विनंती आहे की जातीच्या आधारावर आपण समाजाची वर्ग विभागणी करून कुठे आपले महाराष्ट्र राज्य हे कोणाचं राज्य आहे? छत्रपती शिवरायांचं. हे कोणाचं राज्य आहे? फुले शाहू आंबेडकरांचं. हे कोणाचं राज्य आहे? बरेच लोकांना माझे हे विचार पटणार पण नाही. लोकमान्य टिळकांचं. हा राज्य आहे सावरकरचं. या राज्यामध्ये वेगळे वेगळे विचाराची लोक निर्माण झालीत. या राज्यामध्ये ज्ञानेश्वर तुकाराम जन्माला येतात, दाभोळकर पण जन्माला येतात.
तर ह्या राज्य विचारवंतांचं राज्य आहे, मूल्यवंतांचं राज्य, स्वाभिमानी महापुरुषांचं राज्य आहे. त्यांना साजेसं असं काम करायला पाहिजे. आणि जेव्हा स्वाभिमानाने आपण ह्या सर्व महापुरुषांना एकत्र आणतो, तर माझं असं म्हणणं आहे की आपण या महापुरुषांचं शिकवण पण समजून घ्यायला पाहिजे, त्यांच्या जीवनाचं आचरण पण समजून घ्यायला पाहिजे. तर मला असं वाटतं की काउंटर अटॅक नको, काही एकदा सगळे डिमांड्स ह्यांचे होऊ दे. जर मग वाटतं की रॉंग डिमांड्स आहेत, काय आहे, मग तुम्ही रिॲक्ट करू शकता. हे काही डिमांडच नाही करून राहिले सध्या, they are not, म्हणजे ते तर आता सध्या त्यांच्या आत्मसन्मानासाठी फक्त प्रयत्न करतात आहे, आपले भाव व्यक्त करतात आहे, करू द्या ना. आपण पण एखाद्या गल्लीमध्ये जाताना आपण जेव्हा आपण मित्र मित्र असतो तर 25 मित्र एकत्र होऊन आपण सोबतच जातो कुठेतरी. तर हा तर म्हणजे समाज आहे, इतके वर्ष एकमेकांचं एकत्र नाही राहिलं, आता कुटुंब म्हणून एकत्र येतोय. सगळे समाज असेच राहिले तर सर्व समाज मिळून एक चांगलं राष्ट्र निर्माण होईल आणि मग या राष्ट्रामध्ये कुठली उना किंवा कोपर्डीसारखी घटना घडणार नाही.
आपण बघू शकतो, हे भैय्यूजी महाराज होते जे म्हणतायत की मराठ्यांच्या या मोर्चाकडे जातींच्या चष्म्यामधून न बघता त्यांच्या व्यक्तिगत समस्या म्हणून त्याच्याकडे बघा. हा समाज बहुसंख्याक असला तरी गेली अनेक वर्ष या समाजाचे अनेक प्रश्न प्रलंबित आहे आणि त्याच्यामुळे मराठा समाजमन अस्वस्थ आहे. त्यांच्या या अस्वस्थतेला या महामोर्चांमधनं ते व्यक्त करतायत आणि त्याच भावनेतनं या मोर्चांकडे बघितलं जावं. इतर समाजांनी या मोर्चांमुळे असुरक्षित समजण्याची गरज नाही आणि त्याला प्रत्युत्तर देण्याचीही गरज नाही, अशा पद्धतीचं मत भैय्यू महाराज व्यक्त करतायत. कॅमेरामन किरण कटारेसह सागर वैद्य, ABP माझा, Indore.